ठीक आहे, लक्षवेधी क्रमांक सात.
अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी हिचं पार्श्वभूमी अशी की लक्षवेधी क्रमांक सात.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
ज्यावेळेस मुंबईमध्ये जास्त गर्दी वाढायला लागली आणि मग ही गर्दी कुठेतरी थांबवली पाहिजे म्हणून नवी मुंबईची निर्मिती करण्याचं शासनाने एकोणीसशे सत्तरच्या कालखंडात ठरवलं आणि त्यावेळेला आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी नाममात्र पन्नास नवे पैसे स्क्वेअर मीटरने खरेदी केल्या. पन्नास नवे पैसे स्क्वेअर मीटर. आणि आमच्या महाराष्ट्रातल्या आणि भारतामध्ये हा एकूण भारतामध्ये ग्रामपंचायतीमधून डायरेक्ट महानगरपालिका झालेली, जरा बादलीजी जरा we are serious about it. ग्रामपंचायतीमधून महानगरपालिका झालेली ही एकमेव महापालिका देशामध्ये आहे. एकूण सत्तर साली सिडकोची निर्मिती झाली. नवी मुंबई महापालिका एकोणीसशे ब्याण्णव साली तिची स्थापना झाली. पंच्याण्णवला महासभा म्हणजे एकूण सार्वत्रिक निवडणुका झाल्या. आज उणीपुरी तीस वर्ष झाली, त्या शहराचा प्रारूप आराखडा फायनल झालेला नाही. एकीकडे हे दुर्दैव आहे या शहराचं, एकीकडे M I D C authority, एकाकडे सिडको अथॉरिटी. कालांतराने आम्ही मागण्या करता करता ती महानगरपालिकेकडे अथॉरिटी दिली गेली, परंतु सिडकोच्या त्या त्या अधिकाऱ्यांना हे सुचलेलं नाही की ह्या शेतकऱ्यांच्या असलेल्या गावठाणाच्या जमिनी शून्य म्हणजे एक रुपये नाममात्र किमतीनं त्या ठिकाणी सिडकोला वर्ग झाल्या. मग इथल्या गावठाणातल्या लोकांना, नोडमधल्या लोकांना मैदान, गार्डन, हॉस्पिटल, शाळा अशा गोष्टी करता भूखंड नको. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर एक जून दोन हजार तेवीसला सह्याद्री अतिथीगृहावर बैठक त्यांनी लावली आणि त्यामध्ये सुमारे वीस विषयाची त्या ठिकाणी सूची दिलेली आहे. ऐरोली काटा काटे नाका उन्नत मार्गाचं काम नवी मुंबई महानगरपालिकेला सिडकोकडून एम I D C कडून मिळू घातलेले भूखंड, नवी मुंबई महापालिकेमध्ये पाचशे स्क्वेअर फुटाच्या घरांना घरपट्टी माफ करणे, करार पद्धतीनं कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी समा समाविष्ट करून घेणे, अतिरिक्त भाडेपट्टा ए एल पीचे धोरण सिडकोने राबवणे, घनसोली ऐरोली पाम बीच मार्ग, तुर्भे खारघर प्रकल्पाचा रस्ता, बीएमटीसीच्या पंधरा सत्याऐंशी कामगारांना शंभर चौरस फुटाचे गाळे देण्याचं ठरलेलं, याची अंमलबजावणी करता माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आणि त्यावेळेला प्रधान सचिव नगरविकास यांना सूचित केलं की तुम्ही सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त यांना एकत्र बसून तुम्ही त्याचा निपटारा करा. अध्यक्ष महोदय, मी तीन महिन्यांनी पत्र दिलं माननीय मुख्यमंत्र्यांना, सहा महिन्यांनी पत्र दिलं, नऊ महिन्यांनी पत्र दिलं. आज एक वर्ष एक महिना झाला, तेरा महिने झाले. या प्रकरणाचे तेरा बाराचे तेरा वाजवण्याचं ठरवलेलं राज्य शासनानं. आता त्या ठिकाणी पत्र आलं राज्य शासनाकडून, उत्तरामध्ये काय म्हटलेलं आहे की सिडकोचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी आम्ही बसलो आणि मग सिडकोनी जे लिलावद्वारे भूखंड दिलेत त्या सर्व लोकांना सर्व सवलती देण्याचं महापालिकेला निर्देश गेले. अरे माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेत हे तुम्हाला माहित नाहीत? माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे कारवाई केल्यानंतर मग त्या ठिकाणी पुढच्या गोष्टी करायला पाहिजेत.